मी आपल्यासमोर माझी मराठी कविता बोधीवृक्षाच्या छायेत. चलूया बोधीवृक्षाच्या छायेत. बुध्दगया दीक्षाभूमी ह्या पावन स्थळापासून, बुध्दगया दीक्षाभूमी ह्या पावन स्थळापासून श्रीलंकेच्या अनुराधापूरपर्यंत, श्रीलंकेच्या अनुराधापूरपर्यंत रुजलेल्या पिंपळ वृक्षाच्या रुजलेल्या पिंपळ वृक्षा बोधिवृक्षाच्या सावलीत माझा झालेला विसावा, रुजलेल्या पिंपळ बोधिवृक्षांच्या सावलीत माझा झालेला विसावा, मनाला प्रेरणा देणारा क्षण, मनाला प्रेरणा देणारा क्षण हा माझा हा माझाच काय तर हा माझाच काय तर समस्त जनमन आयुष्याचा, हा माझाच काय तर स समस्त जनमन आयुष्याचा, ह्या संसारमय जगाचा ह्या संसारमय जगाचा शांतीचा केंद्रबिंदू झालेला आहे, शांतीचा केंद्रबिंदू झालेला आहे. बोधिवृक्षाच्या छायेत बोधिवृक्षाच्या छायेत मिळणारा प्राणवायू, बोधिवृक्षाच्या छायेत मिळणारा प्राणवायू, मनाला मिळणारी प्राणऊर्जा, मनाला मिळणारी प्राणऊर्जा, शांतीचा मिळणारा विश्वसंदेश, शांतीचा मिळणारा विश्वसंदेश पिंपळ बोधिवृक्षाच्या पानांची पिंपळ बोधिवृक्षाच्या पानांची असणारी ती विशेष विविधता असणारी ती विशेष विविधता ही जगात कुठेच दिसणार नाही, ही जगात कुठेच दिसणार नाही. म्हणूनच पृथ्वीतलावरील माणूस म्हणूनच पृथ्वीतलावरील माणूस हा जा हा जात असतो बुद्ध शरणागत, म्हणूनच पृथ्वीतलावरील माणूस हा जात असतो बुद्ध शरणागत, समस्त विश्वाच्या शांतीकरता, समस्त विश्वाच्या शांतीकरता, समस्त विश्वाच्या शांतीकरता.